वाशी येथील नालंदा बौद्ध विहार येथील चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जन्मोत्सव समितीमार्फत एकशे तेहतीसाव्या जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
शहरातील चौकामध्ये उभारलेल्या मानदंडावर तहसीलदार राजेश लांडगे यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे आरोहण करण्यात आले. यानंतर सर्वांनी मिळून बुद्धवंदना गायली. यावेळी या जयंतीच्या निमित्ताने घेतलेल्या विविध स्पर्धेतील गुणवंतांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आले. या प्रसंगी नगराध्यक्षा विजया गायकवाड, उपनगराध्यक्ष सुरेश कवडे, शिवसेना नेते प्रशांत चेडे, पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे, सर्व नगरसेवक, समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संगपाल सुकाळे तर आभार जयपाल सुकाळे यांनी मानले. सायंकाळी फुलांनी सजवलेल्या बग्गीमधून प्रतिमा मिरवणूक काढण्यात आली. Shahaji Chede, M C N news, Vashi, Dharashiv.